आज पुण्यातील बालेवाडी परिसरात असलेल्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात भाजपची चिंतन बैठक पार पडणार आहे. या बैठकीच्या निमित्ताने अमित शहा हे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तसेच भाजप हे आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग पुण्यातूनच फुंकणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या बैठकीला राज्यभरातील सर्व भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असे जवळपास 5300 पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. या बैठकीसाठी अनेक नेते उपस्थित आहेत. मात्र या सर्व घडामोडीमध्ये विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील देखील दिसून आले. त्यांच्या उपस्थितीमुळे राजकीय वर्तुळात नेमके ते कोणाकडे आहेत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नुकताच पार पडलेल्या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब शरद पवार गटात गेल्याची चर्चा सुरू होत्या. तर दुसरीकडे भाजपच्या कोट्यातून आमदार असणारे रणजितसिंह मोहिते पाटील अजूनही भाजपमध्ये असले दिसून येते. आज पुण्यात पार पडणाऱ्या भाजपच्या अधिवेशनात रणजितसिंह मोहिते पाटील यांनी हजेरी लावली. यावेळी माध्यमांशी त्यांनी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सक्रिय न राहता मूक प्रचार करत राष्ट्रवादी शरद पवार गटाला मदत केली होती, अशी चर्चा देखील सुरू होत्या. अशातच राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होणाऱ्या भाजपच्या बैठकांना ते उपस्थित राहत असल्याने राजकीय वर्तुळात विधानसभा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील नेमके कोणाकडे अशी चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर ते आगामी विधानसभा नेमकं कुठे राहणार याकडेही सर्वांचं लक्ष आहे.